संघ कुरवली, आपण यायचं आहे. पटकन महिलांना विनंती आहे, नाव घेतले की आपण कोणत्याही प्रकारचा विलंब न करता मंचावर यायचं आहे. जिजाऊ ग्रामसंघ कुरवली. यानंतर उत्कृष्ट ग्रामसंघ तीन पुरस्कार देतोय भराडे ग्रामसंघ अर्धनारी. याही महिलांना विनंती आहे, आपण मंचाकडे यायचंय. जोरदार टाळ्या होऊ द्या. कोणाचं तर कौतुक होतंय. मला खरोखरच शंका वाटू लागले, अर्धनारीच्या महिला ताई भगिनी कंजूस आहात का काय? मी आल्याल्याच म्हटलंय की पायनॅपलच्या रसला जोश म्हणतात, ते ताई मनापासून दाद देत नाही टाळ्याची, तिला कंजूस म्हणतात. जोरदार टाळ्या होऊ द्या. कोणाचं तर कौतुक आणि गुणगौरव होतोय. महिला विकास महामंडळ माईन सोलापूर, राजमाता लोकसंचलित साधन केंद्र कामती खुर्द यांची चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा सभेतील क्षण म्हणजे कौतुक आणि गुणगौरव सोहळा. सर्वांना विनंती आहे, शांततेचा सहकार्य करा. उत्कृष्ट ग्रामसंघ, उत्कृष्ट गट, उत्कृष्ट उद्योजकता यांचा सन्मान आपण घेतोय. मला असं सांगतं की बचत गट म्हणजे काय? जिच्या हाती बचत गटाची दोरी भारी, त्या माता माऊलीसाठी बिझनेस चालू केली, स्वतः लखपती झाले आहे, गाव लखपती करायच्या विचारात आहे. अशा सर्व ताईंचं पुनश्च एकदा मी संस्थेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो, कारण तुम्ही गटात आलात, गटात आल्यापासून तुमची कशी प्रगती झाली आहे हे आम्ही ग्राउंड लेवलला गेल्यावर कळतो. मी पण एका CMRच्या उपजीविका सल्लागार म्हणून कार्यरत आहे, त्यामुळे मला पूर्ण माहिती आहे. या मंचावर उत्कृष्ट ग्रामसंघ जिजाऊ. यानंतर स्त्री शक्ती ग्राम आपण मंचावर यायचं आहे. यानंतर उत्कृष्ट तीन पुरस्कार देणार आहेत रुपाली गणेश सप्ताह कामती खुर्द, दीपाली दयानंद सरवळे बेगमपूर, जन्नत शेख मॅडम. आपण तिघींनी मंचाकडे यायचं. जोरदार टाळ्या होत्या. उत्कृष्ट उद्योजकता म्हणून यांना निवडण्यात आले. सर, सांगायलाच कौतुक वाटतंय की रुपाली गणेश सप्ताह मॅडमचे चार व्यवसाय, ब्युटी पार्लर, स्टेशनरी, शिलाई मशीन, कापड व्यवसाय हे बचत गटात आल्यामुळे सक्सेस झाले, त्यामुळे त्यांचा सन्मान होतो. जोरदार टाळ्या होऊ द्या. आमचं सहकार्य, त्यांची करण्याची धमक याच्यामुळे सक्सेस झाले. दीपाली दयानंद सरवळे बेगमपूर, व्यवसाय स्टेशनरी, शिलाई मशीन. यानंतर जन्नत शेख madam, hotel, ice cream parlour, पशुखाद्य, मंगलबांधा, डेअरी या ताईसाठी एक जोरदार टाळ्या होऊ द्या. 5 ते 6 व्यवसाय. महिला विकास महामंडळ मान सोलापूर, राजमाता लोकसंचलित सदन केंद्र कामती खुर्द यांची चौथी वार्षिक सभा सभेतील क्षण म्हणजे कौतुक आणि गुणगौरव सोहळा. उत्कृष्ट उद्योजकता महिलांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मानित केलं जातंय. शेख मॅडमचा सन्मान होतोय. यानंतर यानंतर ठीक आहे, यानंतर या मंचावर तिथे एक विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर जिल्हा समन्वय अधिकारी माननीय सोलापूर मनसूर पटेल सरांना विनंती करतो, त्यांनी महिलांना मार्गदर्शन करावं. सर्वप्रथम एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यावं. शांत संयमी व्यक्तिमत्व, माझे मार्गदर्शक तथा गुरुवर्य सन्माननीय मनसूर पटेल सरांना विनंती करतो, त्यांनी महिलांना मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम क्रांतिज्योती माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा कार्यालय सोलापूर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत राजमाता लोकसंचलित साधन केंद्राची चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या.